नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे पाच नोव्हेंबर, तर आपल्या daily current affairsच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, पहिला B W F air badminton विश्वचषक कुठे होणार आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, शारजा, संयुक्त अरब अमिराती. जगातील पहिला B W F air badminton world cup तर हा होणार आहे शारजा, संयुक्त अरब अमिराती, म्हणजे यू ए ई या देशातील शारजा या ठिकाणी होणार आहे. कालावधी असणार आहे अकरा ते चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान. आयोजक संस्था असणार आहे बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशन. यामध्ये बारा देश सहभागी होतील आणि शहाण्णव खेळाडू सहभागी होणार आहेत. यामध्ये स्पर्धेच्या श्रेणी कोणत्या आहेत बघा, तीन असणार आहेत, पुरुष ट्रिपल, महिला ट्रिपल आणि टीम रिले असे तीन श्रेणी असणार आहेत स्पर्धेमध्ये. एअर बॅडमिंटन म्हणजे काय, तर हा बॅडमिंटनचा आउटडोअर प्रकार आहे. तो वाळू, गवत किंवा हार्ड कोर्ट यासारख्या खुल्या जागेत खेळला जातो. म्हणजे बॅडमिंटनचे दोन प्रकार आहेत, इनडोअर आणि आउटडोअर. आउटडोअर बॅडमिंटनला काय म्हणायचं तर एअर बॅडमिंटन. ती वाळू ते हा जो गेम आहे हा वाळू, गवत किंवा हार्ड कोर्टवर खेळला जातो. यात वापरला जाणारा शटलकॉक वाऱ्याचा परिणाम कमी करण्यासाठी खास तयार केला जात असतो. सामान्य बॅडमिंटन इनडोअर कोर्टवर खेळला जातो, तर एअर बॅडमिंटन हा मैदानी खेळ आहे. तर जगातील पहिला W B W F air badminton world cup U A ईमधील शारजा या ठिकाणी होणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच भारतीय नौदलाचे चाळीसावे मटेरियल प्रमुख म्हणून कोणी पदभार स्वीकारला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, B Shivakumar. Vice Admiral B Shivakumar A V S S V S M यांनी एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारतीय नौदलाचे चाळीसावे मटेरियल प्रमुख म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. ते व्हाईस ॲडमिरल किरण देशमुख यांच्या जागी आलेले आहेत. ते N D A, I I T Chennai आणि नॅशनल डिफेन्स कॉलेजचे माजी विद्यार्थी आहेत. तर त्यांना अडतीस वर्षांहून अधिक काळाचा नौदलमधील सेवेचा अनुभव आहे. तर त्यांनी नौदल मुख्यालयात नौदल डॉकयार्ड आणि मुख्यालय N N T V P या ठिकाणी विविध पदांवरती काम केलेले आहे. नौदल अभियांत्रिकी, प्रकल्प व्यवस्थापन आणि प्रशासनातील त्यांच्या तांत्रिक कौशल्य आणि नेतृत्वासाठी त्यांना अतिविशिष्ट सेवा पदक आणि विशिष्ट सेवा पदकने सन्मानित करण्यात आलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच कर्मचारी नोंदणी योजना दोन हजार पंचवीस कोणी सुरू केली? कर्मचारी नोंदणी योजना दोन हजार पंचवीस, तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, डॉक्टर मनसुख मांडविया. एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया यांनी नवी दिल्ली या ठिकाणी त्र्याहत्तराव्या ई पी एफ ओ स्थापना दिनी कर्मचारी नोंदणी योजना दोन हजार पंचवीस सुरू केलेली आहे. कधी सुरू केली? एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. कोणी सुरू केली? तर केंद्रीय मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया यांनी. कोणत्या ठिकाणी? नवी दिल्ली या ठिकाणी. योजनेचं नाव काय आहे? तर कर्मचारी नोंदणी योजना दोन हजार पंचवीस.
या योजनेचा उद्देश ई पी एफ कव्हरमधून वगळलेल्या कर्मचाऱ्यांची स्वेच्छेने नोंदणी करून सर्वांसाठी सामाजिक सुरक्षा सुनिश्चित करणे हे आहे. ही योजना नियोक्त्यांना एक जुलै दोन हजार सतरा ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान ई पी एफ कव्हरमधून वगळण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांची स्वेच्छेने नोंदणी करण्याची परवानगी देते. ही योजना एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते तीस एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत सहा महिन्यांसाठी खुली असणार आहे. हे पॅकेज घोषित कालावधीसाठी कर्मचाऱ्यांचा वाटा माफ करेत आणि नियोक्ते त्यांचा वाटा, व्याज आणि किमान दंड माफ करतात. नेक्स्ट आहे, भारतातील पहिले डिजिटल आदिवासी स्वतंत्र सैनिक संग्रहालय कोठे सुरू करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, छत्तीसगड. एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारतातील पहिले डिजिटल आदिवासी स्वतंत्र सैनिक संग्रहालय छत्तीसगडमध्ये सुरू करण्यात आलेले आहे. त्याचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेले आहे. या संग्रहालयाचे नाव काय आहे? तर शहीद वीर नारायण सिंह स्मारक आणि आदिवासी स्वातंत्र्य सैनिक संग्रहालय. हे संग्रहालय पन्नास कोटी रुपये खर्च करून बांधण्यात आलेले आहे. तसेच हे संग्रहालय दहा एकर क्षेत्रामध्ये पसरलेले आहे. या संग्रहालयाचे नाव शहीद वीर नारायण सिंह यांच्या नावावर ठेवण्यात आलेले आहे. त्यांना छत्तीसगडचे पहिले शहीद मानले जाते. तर भारतातील पहिले डिजिटल आदिवासी स्वातंत्र्य सैनिक संग्रहालय छत्तीसगडमध्ये आहे आणि त्याचे नाव काय आहे? शहीद वीर नारायण सिंह स्मारक आणि आदिवासी स्वातंत्र्य सैनिक संग्रहालय. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच संरक्षण लेखा महानियंत्रक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, विश्वजित सहाय. विश्वजित सहाय यांनी एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संरक्षण लेखा महानियंत्रक म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. ते एकोणीसशे नव्वदच्या बॅचचे I D S अधिकारी आहेत, म्हणजेच इंडियन डिफेन्स अकाउंट सर्व्हिस यामधील एकोणीसशे नव्वदच्या बॅचचे ते अधिकारी आहेत. संरक्षण वित्त आणि सार्वजनिक प्रशासन या क्षेत्रात तीन दशकाहून त्यांना अधिक अनुभव आहे. त्यांनी खालील महत्त्वाच्या पदांवर कार्य केलेले आहे बघा. अतिरिक्त सचिव आणि वित्तीय सल्लागार म्हणून, संयुक्त सचिव भारी उद्योग मंत्रालयामध्ये, वित्त व्यवस्थापक संपादन शाखा संरक्षण मंत्रालयामध्ये. तसेच संरक्षण लेखा विभागात त्यांनी खालील प्रमुख जबाबदाऱ्या सांभाळल्या. प्रधान नियंत्रक संरक्षण लेखा म्हणून, संयुक्त सी डी जी ए आणि विशेष सी जी डी ए. तर विश्वजित सहाय यांनी एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संरक्षण लेखा महानियंत्रक म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच the last day या कादंबरीचा हिंदी अनुवाद कोणत्या नावाने प्रकाशित झाला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अंतिम दिन. साहित्य अकादमीने ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये लिथुआनियन युक्रेनियन लेखक जारोस्लावास मेलनिकस यांच्या the last day या कादंबरीचा अंतिम दिन हा अंतिम अनु हा हिंदी अनुवाद प्रकाशित केलेला आहे. मूळ कादंबरीचं नाव आहे the last day, हिंदीमध्ये अनुवाद अंतिम दिन. कोण लेखिका कोण आहे? तर लिथुआनियन युक्रेनियन लेखिका आहेत जारोस्लावास, लेखक आहेत जारोस्लावास मेलनिकस. लिथुआनियन कादंबरीचा हिंदी अनुवाद प्रकाशित होण्याची ही पहिलीच वेळ आहे. यात अस्तित्ववाद अस्तित्वात्मक विचारसरणी, मानवीय ओळख आणि सांस्कृतिक संघर्ष यासारख्या थीमचा चित्रण आहे.
नेक्स्ट आहे, लॅन्सेटच्या अहवालानुसार दोन हजार बावीसमध्ये भारतात P M two point five प्रदूषणामुळे किती मृत्यू झाले आहेत याचा अंदाज आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सतरा लाख. लॅन्सेटच्या अहवालानुसार दोन हजार बावीसमध्ये भारतात P M two point five प्रदूषणामुळे एक पॉईंट सात दशलक्षहून अधिक म्हणजे सतरा लाखहून अधिक लोकांचा मृत्यू झाला, जो दोन हजार दहाच्या तुलनेत अडुसष्ट टक्क्याने जास्त आहे. युनिव्हर्सिटी कॉलेज लंडन आणि एकाहत्तर जागतिक संस्थांमधील एकशे अठ्ठावीस तज्ज्ञांनी हा अहवाल तयार केला आहे. भारताच्या पर्यावरण मंत्रालयाने सांख्यिकीय मॉडेलिंगमधील मर्यादांचा हवाला देत या आकडेवारीवर आक्षेप घेतलेला आहे. पी एम टू पॉईंट पाच म्हणजे काय? हवेत राहणारे टू पॉईंट पाच मायक्रॉनपेक्षा लहान कण फुफ्फुसात आणि रक्तप्रवाहात प्रवेश करू शकतात आणि यामुळे हृदय, फुफ्फुस, स्ट्रोक आणि कर्करोग असे आजार होतात. नेक्स्ट आहे, International Crops Research Institute for the Semi Arid Tropics यांनी कोणत्या राज्यात स्मार्ट क्रॉप प्रकल्प सुरू केला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तेलंगणा आणि कर्नाटक. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये एस बी आय फाउंडेशनने कृषी विज्ञान विद्यापीठ, International Crops Research Institute for the Semi Arid Tropics आणि ॲग्रीब्रिज यांच्या सहकार्याने तेलंगणातील हैदराबाद येथे स्मार्ट क्रॉप प्रकल्प सुरू केलेला आहे. कोणी सुरू केला? एस बी आय फाउंडेशनने. कोणाच्या सहकार्याने? कृषी विज्ञान विद्यापीठ, International Crops Research Institute for the Semi Arid Tropics आणि ॲग्रीब्रिज यांच्या सहकार्याने हा प्रकल्प तेलंगणातील हैदराबाद या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. हा तीन वर्षांचा उपक्रम आहे. याचे उद्दिष्ट काय आहे? तर कर्नाटक आणि तेलंगणामधील आठ हजारहून अधिक लघु शेतकऱ्यांची उत्पादकता आणि हवामान लवचिकता वाढवणे. यामध्ये उपग्रह इमेजिंग, रिमोट सेन्सिंग सेन्सिंग आणि ए I am L तंत्राचा वापर केला जाणार आहे. या प्रकल्पाचे लक्ष डाळींच्या लागवडीवर असणार आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच भारतात पहिली पूर्णपणे डिजिटल राष्ट्रीय सागरी मत्स्यपालन गणना दोन हजार पंचवीस कुठे सुरू करण्यात आली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, कोची. एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय मत्स्य व्यवसाय राज्यमंत्री जॉर्ज कुरियन यांनी केरळमधील कोची येथील भारतीय कृषी संशोधन परिषद, केंद्रीय सागरी मत्स्य व्यवसाय संशोधन संस्था येथे पहिल्यांदाच पूर्णपणे डिजिटलाइज्ड सागरी मत्स्यपालन गणना सुरू करण्यात आलेली आहे. पहिल्यांदाच आहे ही डिजिटल मत्स्यपालन योजना. ही गणना मोबाईल ॲप्सद्वारे केली जात आहे आणि सर्व मच्छीमारांची डिजिटल प्लॅटफॉर्मवर नोंदणी करण्याचे उद्दिष्ट आहे. हे व्यास भारत आणि व्याससूत्र नावाच्या मोबाईल ॲप्सचा वापर करून केले जात आहे. जनगणना कालावधी असणार आहे तीन नोव्हेंबर ते अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. थीम आहे स्मार्ट जनगणना, स्मार्ट मत्स्यपालन. याची व्याप्ती बघा, एम एफ सी दोन हजार पंचवीसमध्ये अंदमान आणि निकोबार बेटे आणि लक्षद्वीपसह तेरा किनारी राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधील पाच हजार सागरी मासेमारी गावे आणि वस्त्यांमधील सुमारे दोन पॉईंट एक पॉईंट दोन दशलक्ष मच्छीमार कुटुंबे समाविष्ट असणार आहेत. अनुप्रयोग हे I C R C M F R I द्वारे विकसित केलेल्या बहुभाषिक अँड्रॉइड ॲप्सच्या संचाद्वारे समर्पित आहे, ज्यामध्ये हे समाविष्ट आहे. बघा, हे तीन ॲप कोणते?
व्यास एन व्ही मासेमारी गावे आणि बंदरांच्या प्रमाणीकरणासाठी हे ॲप वापरण्यात येईल. व्यास भारत घरगुती आणि पायाभूत सुविधांच्या गणनेसाठी याचा वापर होईल आणि व्यास सूत्र घरे आणि प्रगणकांच्या प्रत्यक्ष वेळेच्या देखरेखीसाठी याचा वापर होणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच कोणत्या देशाने पाचवा स्वदेशी लष्करी गुप्तचर उपग्रह यशस्वीरित्या प्रक्षेपित केला आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, दक्षिण कोरिया. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये दक्षिण कोरियाने फ्लोरि फ्लोरिडा येथील अमेरिकेच्या अंतराळ केंद्रावरून स्पेसएक्स फाल्कन नऊ रॉकेटद्वारे पाचवा स्वदेशी लष्करी गुप्तचर उपग्रह यशस्वीरित्या प्रक्षेपित केला आहे. याचा उद्देश काय आहे? तर उत्तर कोरियावर चांगले लक्ष ठेवण्यासाठी आणि अमेरिकेच्या उपग्रह प्रतिमांवरील अवलंबित्व कमी करण्यासाठी. हा सिंथेटिक अपर्चर रडार उपग्रह पाचवा आणि शेवटचा लष्करी उपग्रह आहे. हा उपग्रह चारशे पंचवीस प्रोजेक्टचा एक भाग आहे. नेक्स्ट आहे, भारताने प्रथमच कोणत्या देशात जी I tag असलेले इंडी आणि पुलियानकुडी लिंबू निर्यात केले आहेत? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, युनायटेड किंगडम. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये भारताने पहिल्यांदाच युनायटेड किंगडमला जी I tag केलेले इंडी आणि पुलियानकुडी लिंबू निर्यात केले आहेत. इंडी लिंबू हे विजयपुरा, कर्नाटक या ठिकाणी पिकवले जाते आणि पुलियानकुडी लिंबू हे तमिळनाडूतील तेनकासी या ठिकाणी पिकवले जाते. तर या दोन्ही लिंबांना जी I tag देण्यात आलेला आहे आणि याचे पहिल्यांदाच युनायटेड किंगडमला निर्यात केलेली आहे. याचे उद्दिष्ट काय आहे? तर जागतिक बाजारपेठेत भारताच्या प्रादेशिक फलोत्पादन उत्पादनांचे प्रदर्शन करणे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या देशाचा खेळाडू केन विल्यमसनने टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, न्यूझीलंड. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये न्यूझीलंडचा दिग्गज खेळाडू केन विल्यमसनने टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतली आहे. विल्यमसनने दोन हजार अकरामध्ये टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण केले होते. त्यानंतर त्याने पंच्याहत्तर सामन्यांमध्ये न्यूझीलंड संघाचे नेतृत्व केले. त्याच्या नेतृत्वाखालील संघाने दोन वेळा I C C T twenty विश्वचषकाचे आणि एकदा अंतिम फेरी गाठलेली आहे. त्याने त्र्याण्णव सामन्यांमध्ये तेहतीस पॉईंट चव्वेचाळीसच्या सरासरीने दोन हजार पाचशे पंच्याहत्तर धावा केल्या आणि अठरा अर्धशतके केलेली आहेत. नेक्स्ट आहे, आंतरराष्ट्रीय बायोस्फिअर रिझर्व्ह दिन कधी साजरा केला जातो? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तीन नोव्हेंबर रोजी. दरवर्षी तीन नोव्हेंबर रोजी आंतरराष्ट्रीय बायोस्फिअर रिझर्व्ह दिन साजरा केला जातो. हा दिवस युनेस्कोद्वारे घोषित करण्यात आला आहे. बायोस्फिअर रिझर्व्ह हे विशेष संरक्षित क्षेत्र आहेत, जिथे नैसर्गिक पर्यावरण आणि मानवी क्रियाकलापांमध्ये संतुलन राखण्यासाठी प्रयत्न केले जातात. निसर्ग आणि मानव यांच्यातील संतुलन राखणाऱ्या आणि संवर्धनाला चालना देणाऱ्या क्षेत्रांचे महत्त्व स्पष्ट करणे हे यामागील उद्दिष्ट आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच कोणत्या देशाने अंतराळ मोहिमेवर पहिल्यांदाच चार उंदीर पाठवले आहेत? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, चीन.
एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी चीनने शिनझाऊ एकवीस या अंतराळयानाचे यशस्वी प्रक्षेपण केले आहे. गोबी वाळवंटातील जिओक्वान उपग्रह प्रक्षेपण केंद्रातून स्थानिक वेळेनुसार रात्री अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी हे प्रक्षेपण करण्यात आले. रॉकेट वापरण्यात आलेले होते लॉंग मार्च टू एफ. हे अभियान चीनच्या सर्वात तरुण अंतराळवीरांना तसेच चार प्रयोगशाळेतील उंदरांना अंतराळात पाठवण्यासाठी उल्लेखनीय आहे. तर बघा, हे जे प्रक्षेपण करण्यात आलेले आहे उपग्रहाचे, यामध्ये तीन तरुण सॉरी तरुण अंतराळवीर पाठवण्यात आलेले आहे, तसेच चार उंदरांनाही पाठवण्यात आलेले आहे. सहा महिन्यांसाठीचे हे असणार आहे उपक्रम. या मोहिमेसाठी निवडल्या तीन अंतराळवीरांमध्ये कोण कोण समाविष्ट आहे बघा. झांग लू मिशन कमांडर आहेत, उ फी हे फ्लाईट इंजिनियर आहेत, हे बत्तीस वर्षांचे आहेत, चीनचा सर्वात तरुण अंतराळवीर आहे. झांग होंगझांग पेलोड तज्ज्ञ आहेत. शेंझाऊ एकवीस मोहिमेने प्रथमच जैविक प्रयोगासाठी चार प्रयोगशाळेतील उंदीर अवकाशात पाठवलेले आहेत. यामध्ये दोन नर आणि दोन मादी आहेत. या प्रयोगांचा उद्देश सस्तन प्राण्यांच्या शरीरक्रिया विज्ञान आणि पुनरुत्पादनावर सूक्ष्म गुरुत्वाकर्षणाचा होणारा परिणाम अभ्यासणे आहे. हे संशोधन भविष्यात चंद्र आणि इतर ग्रहांवर मानवी प्रवासाचा मार्ग मोकळा करणार आहे. नेक्स्ट आहे जागतिक जेलीफिश दिन अलीकडेच कधी साजरा करण्यात आला? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तीन नोव्हेंबर. जागतिक जेलीफिश दिन दरवर्षी तीन नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. हा दिवस जेलीफिश या पृथ्वीवरील सर्वात प्राचीन आणि रहस्यमय सागरी प्राण्यांपैकी एकाचा सन्मान करण्यासाठी साजरा केला जातो. जेलीफिश हे पारदर्शक आणि जिलेटिन स्वरूपाचे सागरी प्राणी आहेत. हे प्राणी पाचशे दशलक्ष वर्षांपासून महासागरात अस्तित्वात आहेत. ते डायनासोरच्या आधीपासून पृथ्वीवर अस्तित्वात आहेत. या दिनाच्या माध्यमातून सागरी जैवविविधता, पर्यावरण संवर्धन आणि सागरी जीवसृष्टीविषयी जागरूकता वाढवली जाते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.